Mahavitaran कंपनी आपले जे काय आपले काम आहे ते व्यवस्थितरित्या पार पाडत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही 15 ऑगस्टला ठरल्याप्रमाणे लाक्षणिक उपोषण करण्याचे जिल्हाधिकारी कार्यालय ओरोस येथे ठरविले आहे. आणि त्यासाठी वीज ग्राहकांना मी असं आवाहन करतो की त्यांनी हजारोंच्या संख्येने या लाक्षणिक उपोषणाला 15 ऑगस्टच्या हजर राहावे आणि आपले जे काय प्रश्न असतील ते आपण पूर्ण प्रशासन, महावितरण आणि जिल्हाधिकारी म्हणजे सगळ्यांना हे समजून दे. मग त्यासाठी सर्व ग्राहकांनी न चुकता हजारोंच्या संख्येने लाक्षणिक उपोषणाला हजर राहणे ही नम्र आवाहन आहे त्यांना.
मी संजय भिकाजी लाड, सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना अध्यक्ष. वीज वितरणबाबत सांगायचं गेल्यास गेली 2 ते अडीच वर्षे वीज ग्राहक संघटना विजेचे प्रश्न घेऊन महावितरणशी लढत आहे. त्या अनुषंगाने तालुका वाईज जिल्ह्यामध्ये सभा घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये बरेचसे अनुभव आलेले आहेत. वीज ग्राहकांच्या तक्रारी, वीज ग्राहकांना गेले कित्येक दिवस 15-15 दिवस अंधारात राहावं लागतं आहे. सावंतवाडी तालुक्यामध्ये तर माडखोल सेक्शन आहे, बांदा सेक्शन आहे, तळवडे सेक्शन आहे. अशा ठिकाणी 10-10 दिवस अंधारात राहून लोकांना त्रास सहन करावा लागलेला आहे. तसंच दोडामार्गमध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा तीच परिस्थिती, 15-15 दिवस लाईट नव्हती. मांगलीसारख्या ठिकाणी आम्ही सभा घेतली होती कार्यकारी अभियंत्या उपस्थितीत. त्याचबरोबर कुडाळ तालुक्यामध्ये शिवापूरमध्ये सुद्धा असाच विजेचा प्रश्न आहे. 20-20 दिवस लाईट नव्हती. वीज ग्राहक संघटनेची एक मागणी होती काय तर महावितरणचे अधिकारी आणि वीज ग्राहक संघटना तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे व्यापारी महासंघ यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक व्हावी अशा आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी यांना दिलेलं होतं आणि त्यामध्ये 7 दिवसात मीटिंग घेऊन तोडगा काढावा, नाहीतर आम्ही 15 ऑगस्टला उपोषणाला बसू असं नोटिशीत नमूद केलेलं आहे. त्या अनुषंगाने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे आम्ही 15 ऑगस्ट रोजी नियोजित उपोषण करणार आहोत आणि या उपोषणाला जिल्ह्यातून सुमारे 1500 वीज ग्राहक उपस्थित राहतील अशी शक्यता आहे.
नमस्कार, मी गणेश यशवंत उर्फ बाळ बोर्डेकर, उपाध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना. आम्ही वीज ग्राहक संघटनेमध्ये ज्या वीज ग्राहकाच्या समस्या आहेत त्याबाबत माननीय कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन कलेक्टर साहेबांना आम्ही भेटलो होतो आणि त्या काय समस्या आहेत त्या आम्ही दिनांक 28 जुलैला सांगितलेल्या आहेत. त्या आमच्या ज्या काय विजेबाबत संदर्भात अडचणी आहेत त्यांना सांगून त्वरित त्याच्यावर उपाय करण्यात आले. त्याबद्दल कोणताही त्यांनी लक्ष न दिल्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. सावंतवाडी शहर प्रामुख्याने खरं सांगायचं म्हणजे सावंतवाडी शहरामध्ये अनेक वेळा वीज जात असते. प्रत्येक वार्डमध्ये एक दिवस लाईट गेली नाही असं झालेलं नाही. अनेक वेळा म्हणजे सकाळी जर लाईट गेली तर दुपारी 2 वाजेपर्यंत येतच नाही. भटवाडी असू दे, वार्ड वाईज घेतलं तर इकडे सर्वजण या वेगवेगळ्या ठिकाणी जे 4-5 ठिकाणी आहेत तिकडे आहेत. त्यामुळे वाईट लाईट गेल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होतात. सध्या गणपतीचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे छोटे मोठे उद्योग आहेत त्यांना व्यवसाय करत असताना अनेक अडचणी येतात आहेत. सावंतवाडी शहरामध्ये 10,000 कनेक्शन असेल, त्या ठिकाणी अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. 3,892 टोटल मीटर बसवलेले आहेत, त्यांची वाढीव बिले येते आहे. स्मार्ट मीटर बसवल्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेले आहेत. आम्ही त्यांना अनेक वेळा सांगितले, सावंतवाडी शहरामध्ये झाडी काढा, गार्डिंग करा, तो कुठलाही उपाय त्याने अजून केलेला नाही. याचा आम्हाला फार वाईट वाटतं की ग्राहक आता सणामध्ये अंधारात राहणार कडे. याच्या निषेधार्थ आणि आमच्या कुठल्याही प्रश्नाची जाग न केला मी 15 ऑगस्ट रोजी शुक्रवारी आम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषण कलेक्टर ऑफिस समोर करणार आहोत. कारण जर त्याचे पर्यायच काही नसेल तर लोकशाहीने आम्हाला दिलेला अधिकार आहे, त्या अधिकाराचा आम्ही वापर करून आमच्या त्यांना भावना सांगणार आहे. त्या भावना वरपर्यंत जाव्या, सरकारला जाग यावी एवढीच आमची इच्छा आहे. आणि लवकरात लवकर सिंधुदुर्ग जिल्हा हा लाईट बाबतीत म्हणजे त्यांना अंधारात राहू नये एवढीच आमची इच्छा आहे.